हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता आमच्या एरियामध्ये के के भाऊजी प्रस्तुत होममिनिस्टर कार्यक्रम. महिलांच्यासाठी खास असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. लहान मुलींच्यासाठी गरबा स्पर्धा, त्यानंतर वेशभूषा स्पर्धा अशा काही स्पर्धा ठेवण्यात आलेल्या होत्या. तर त्यासाठी आम्ही ना आमच्या भागातले जे काही नगरसेवक आहेत तर त्यांच्या घराजवळच आम्ही बंगल्यावर आलेलो होतो आणि तिथे ना महिलांना फेटे वगैरे नेसवून तिथून मग पदयात्रा जी आहे ती कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचणार होती. तर पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मान्यवरांचं स्वागत करत असं कार्यक्रमाच्या ठिकाणी पदयात्रा जी आहे ती रवाना झाली. तर कार्यक्रमाचा आनंद तुम्ही सुद्धा नक्की घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भागातल्या पाच महिलांनी आरतीची ताटं घेऊन ओवाळणी केली आणि त्यानंतर त्यांचं औक्षण वगैरे मान्यवरांचं करून कार्यक्रमाला सुरुवात अशी झाली.
तर्फे मी तुम्हा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
खरं तर अजून आपल्या खऱ्या होममिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात झालेली नाही.
म्युझिक स्टॉप. सर्वांनी या ठिकाणी पुढे चालत राहायचं आहे. मी सांगितल्यानंतर हात पकडायचा आहे. प्रत्येक स्पर्धक वहिनींनी पुढे चालत राहायचं आहे. प्रेक्षक वर्ग टाळ्यांचं सहकार्य करायचं आहे. प्रेक्षक वर्ग जोरदार टाळ्या.
तर महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हटला की पैठणी ही आलीच आणि होममिनिस्टर हा पैठणीशिवाय अपूर्ण खेळ आहे. तर होम मिनिस्टरच्या स्पर्धेसाठी ना दहा पैठण्यांचे बक्षीस ठेवण्यात आलेलं होतं.
आणि गुणसंख्या असणार आहे, गुणसंख्या असणार आहे पस्तीस.
तर होममिनिस्टर ह्या दहा ठरवण्यात येणार होत्या आणि त्यांचं बक्षीस हे पैठणी साडी दहा महिलांना आणि ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र असं काहीसं बक्षीस होतं.
पस्तीस मैत्रिणींचा ग्रुप करायचा आता या ठिकाणी.
तर गरब्याच्या स्पर्धासुद्धा झाल्यात, पण त्यावेळेस काय आम्ही नव्हतो, आम्ही घरी गेलेलो होतो.
बोट वरती करायचंय, बोट वरती करायचंय वहिनी.
तर पहिला एक राऊंड झाला, त्याच्यामधून एकसष्ट जण आम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र ठरलो. तर तेवढ्या वेळामध्ये ना गरबा स्पर्धा घेण्यात आल्या लहान मुलींच्या, त्यानंतर वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्या.
ज्या वहिनींचा पस्तीस जणींचा ग्रुप झाला त्यांनी बोर्डवरती करायचं आहे.
थोडा वेळ आम्ही गरबा एन्जॉय केलो आणि त्यानंतर मग घरी जाऊन आलो, कारण अथर्व पण होता आईंच्या जवळ आणि आईने सुद्धा अथर्वला सांभाळण्यासाठी कामावर सुट्टी घेतलेली होती.
ठीक आहे, आणि ज्यांचा झालेला नाही त्यांनी पण बोर्डवरती करायचं आहे. ओके, आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. डीजे ऑपरेटर म्युझिक. वहिनी पुढे चालत राहायचं आहे.
मग थोडंफार मी थोडंसं जाऊन घरी चेंज वगैरे करून परत आले, पण पुढचं काय शूट करायला जमलं नाही, कारण शूट करणारी जी मुलगी होती तिने जेवढं जेवढं तिला जमलं तेवढंच तिने थोडे थोडे पार्ट जे काय आहेत ते शूट करून घेतलेले आहेत, कारण ती सुद्धा ना कार्यक्रम एन्जॉय करण्याच्या ह्याच्यामध्ये होती, त्यामुळे मग आम्ही पण काय बोललो नाही.
डेमो फेरे चला पुढे चालत राहायचं वहिनी.
पण जेवढं होईल तेवढं मी झालेलं आहे तेवढं मी शेअर करते. तर रियासुद्धा आली होती स्पर्धेसाठी, तर बघू शकता व्हाईट साडी आणि इथे मी समोर आम्ही दोघी दिसतोय व्हिडिओमध्ये.
आणि गुणसंख्या असणार आहे, गुणसंख्या असणार आहे वहिनी लय आगाऊ आहे.
तर रिया आणि मी आम्ही दोघींनीच म्हणजे आम मी जिथे राहते तर तिथल्या एरियामधल्या म्हटल्या तर आम्ही दोघी तिघीजणीच ह्या होतो स्पर्धेमध्ये.
अजून सांगायच्या अगोदर हात पकडून रिकाम झाले. गुणसंख्या असणार आहे पन्नास. पन्नास मैत्रिणींचा ग्रुप करायचा आहे आता. या ठिकाणी पन्नास मैत्रिणींचा ग्रुप करायचा आहे.
तर बाकीच्या ज्या काही होत्या ज्या एरियामध्ये कार्यक्रम ठेवण्यात आलेल्या होत्या तर तिथल्याच गल्लीतल्या त्या जास्त करून सगळ्या महिला होत्या आमच्या इकडल्या कोणी.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणि अर्णवचं बघू शकताय मध्ये मध्ये, कारण त्याला एकच लागलं होतं की मम्मी आऊट झाली का पुढच्या फेरीमध्ये गेले.
चला डीजे ऑपरेटर एक दोन तीन स्टार्ट म्युझिक.
तो सारखं मला विचारत होता, मम्मी शिल्ड पाहिजे ना, मम्मी तुला बक्षीस घ्यायचं आहे ना, तर मी सुद्धा हो बोलत होते.
स्पर्धक वहिनी पुढे चालत राहायचं आहे.
पण नशिबाने काय झालं काय माहिती, शेवट शेवट ना मी आऊट झाले आणि फक्त बक्षीस म्हणून सर्टिफिकेट मिळालं, ते घेतले आणि आनंदाने मग घरी गेले.
शुभ सुरुवात आपण एक दीप प्रज्वलनाने करत होतो आणि ज्या या कार्यक्रमासाठी आपण ज्यांची मोठ्या आतुरतेने वाट पाहत होतो, आपले सर्वांचे लाडके माननीय
तर कार्यक्रमासाठी माननीय धनंजय महाडिक साहेबसुद्धा आलेले होते. तर एक फेरी घेतली आणि त्यानंतर त्यांचं आगमन झाल्यानंतर ना इतर मान्यवरांनी त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन केलं आणि त्यानंतर परत पुढे कार्यक्रम सुरळीतपणे पार पडला. तर खूप छान असा महिलांचा एन्जॉय झाला आणि अशा कार्यक्रमामधूनच महिलांना थोडाफार एन्जॉय, थोडीफार रेस्ट असे मिळते. तर महिलांनी सुद्धा भरपूर असा मनमुराद आनंद घेतला या कार्यक्रमाचा. तर असाच तुम्ही सुद्धा कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपल्या सर्वांचे लाडके नेते, संसदीय खासदार माननीय.
प्रत्येक स्पर्धकाने पुढे चालत राहायचं आहे आणि थोडंसं मोठा गोल करायचा आहे, जागा भरपूर आहे. दोन वहिनींच्या मध्ये कृपया एक फुटाचा अंतर आवश्यक आहे. प्रत्येक स्पर्धक वहिनी पुढे चालत राहायचं आहे. या ठिकाणी आपण आता सर्व डेमो फेऱ्या संपलेल्या आहेत. आपण आता के के भाऊजी होममिनिस्टर स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
वेगळं अट्रॅक्शन असणं अगदी बरोबर आहे. वेगळं अट्रॅक्शन वहिनी. हा हा, प्रेक्षक वर्ग जोरदार टाळ्या, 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 टाळ्या. अगदी बरोबर, अगदी बरोबर वहिनी. हा हा,
आपल्या सर्वांच्या आवडीचा कार्यक्रम
वेगळं अट्रॅक्शन असणं गरजेचं आहे. अगदी बरोबर माऊली.
के के भाऊजी होममिनिस्टर.
प्रत्येक स्पर्धकाने मनमुराद डान्स करायचा आहे आणि वेगळं अट्रॅक्शन असणं गरजेचं आहे. अगदी बरोबर वहिनी. हा डान्स अगदी बरोबर, वेगळा डान्स अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा, वेगळं अट्रॅक्शन असतं. प्रत्येक वहिनीने मनमुराद डान्स करायचा आहे. अगदी बरोबर. हा, अगदी बरोबर. डान्स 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 अगदी बरोबर. हा, वेगळं अट्रॅक्शन असणं गरजेचं आहे. अगदी बरोबर. प्रेक्षक वर्ग टाळ्या, टाळ्या, डान्स. अगदी बरोबर, अगदी बरोबर वहिनी. ज्या वहिनींचं वेगळं अट्रॅक्शन आहे त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे. जोर.
तर जेवढं काही शूट केलेलं होतं तेवढं मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यातच गोड मानून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, तर सर्वांनी खूप असा छान सपोर्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.